यवतमाळ शहरातील शनी मंदिर परिसरात दुपारी एक धक्कादायक घटना घडली आहे. एका क्रुझर गाडीने अचानक पेट घेतल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिकांनी आग विझवण्याकरिता शर्थीचे प्रयत्न केलेत, तरीही गाडीचे मोठे नुकसान झालेत. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. जाणून घेऊया या घटनेचे सविस्तर वृत्त.
यवतमाळ शहरातील शनी मंदिर परिसरात तेवीस एप्रिल रोजी दुपारी साडेबारा वाजताच्या दरम्यान एक धक्कादायक घटना घडली आहे. एका क्रुझर गाडीने अचानक पेट घेतल्याने परिसरात एकच गोंधळ उडाला. स्थानिकांनी गाडीतून धूर निघताना पाहिल्यावर तात्काळ धाव घेतली आणि पाण्याचा मारा करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आगीने इतका जोरदार पेट घेतला की गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी वाहनधारकाला मोठा आर्थिक फटका बसला आहे. प्राथमिक अंदाजानुसार यवतमाळ शहरात सध्या तापमान चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त आहे आणि तप्त उन्हामुळे गाडीचे इंजन आणि इंधन अति गरम होऊन आग लागली असावी असे तज्ज्ञांचे मत आहे. स्थानिक नागरिकांनीही उन्हाच्या तीव्रतेमुळे गाडीला आग लागल्याची शक्यता व्यक्त केली आहे. या दरम्यान पोलीस आणि स्थानिकांनी एकत्रित येऊन आग आटोक्यात आणली आहे. आग विझवण्याकरिता पाण्याचा मारा आणि मातीचा वापर करण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून आगीचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू केला आहे. गाडीच्या इंधन टाकी, इलेक्ट्रिक वायरिंग आणि बाह्य कारणांमुळे आग लागली का याचा शोध घेतला जात आहे. यवतमाळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांनी सांगितले की आम्ही सर्व शक्यतांचा विचार करून तपास करीत आहोत. फॉरेन्सिक तज्ज्ञांची मदत घेतली जाईल. या घटनेमुळे शनी मंदिर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अनेकांनी उन्हाच्या तीव्रतेमुळे वाहनांच्या सुरक्षिततेबाबत चिंता व्यक्त केली आहे. स्थानिक प्रशासनाने वाहनधारकांना दुपारच्या वेळी गाड्या सावलीत पार्क करण्याचे आणि नियमित तपासणी करण्याचे आवाहन केले आहे. यवतमाळ शहरात गेल्या काही दिवसांपासून तापमानात सातत्याने वाढ होत असल्याने अशा घटनांबाबत सतर्क राहण्याची गरज आहे.
यवतमाळ येथील या आगीच्या घटनेने वाहनधारकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. तप्त उन्हामुळे अशा घटना टाळण्याकरिता प्रशासनाने केलेले आवाहन प्रत्येकाने गांभीर्याने घेणे गरजेचे आहे. पोलिसांचा तपास पूर्ण झाल्यावर या घटनेचे नेमके कारण समोर येईल.